हे बघा यांनी काय आणलं, सांगा बघू दे हे काय आहे. तुम्हाला आता कापून दाखवते. हे आहे पपनीस. वाव, ओ हे बघा कसं आहे, हे मोसंबी सारख्या आहे ना हो.
हां.
बघू दे हो. हा, सेम मोसंबी सारख्याच पाकळ्या आहेत ना.
हो.
हा, पपनीस वरती चढून काढायची गरज नाही, ते बरोबर पिकले की खाली पडतात. झाडावरून पिकून पडलेलं पपनीस आणि त्याची चव आंबट गोड, कोकणची चव. कोकणसाठी एक लाईक नक्की करा.